श्री गुरुदेव दत्त. बऱ्याचदा आपल्याला गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचायला सांगितला जातो, पण गुरुचरित्रा चरित्रातील एक्कावन्न अध्यायामध्ये चौदाव्या अध्यायातील विशेष महत्त्व का प्राप्त आहे आणि चौदावा अध्याय वाचल्याने आपली कोणत्या संकटापासून सुटका होते आणि त्याची काय फलप्राप्ती आपल्याला होते ते ते या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. गुरुचरित्रातील चौदावा अध्यायाला विशेष महत्त्व का आहे? गुरुचरित्रातील चौदावा अध्याय हा मेरुदंडाचा अध्याय म्हणून संबोधिला जातो, ज्यात श्री नरसिंह सरस्वती यांचे परमशिष्य सायदेव यांच्यावर श्री गुरूंनी केलेल्या विशेष कृपेचे चित्रण केले जा आहे. क्रूर यवनास आसन या नावाने हा अध्याय ओळखला जातो. सायदेवाने गुरुचरि चरणाशी एकरूप होऊन वंशपरंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायदेवाची प्राण वाचवून श्री नरसिंह सरस्वतींनी अभय देऊन वंशपरंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले. गुरुचरित्राचे रचनाकार श्री सरस्वती गंगाधर हे यात हे याच संयदेवाचे वंशज. गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायात आपल्या पूर्वजांचे गुरुभक्तीचे वर्णन सरस्वती गंगाधर यांनी केले, ज्याला सद्गुरू श्री नरसिंह सरस्वती यांचा विशेष आशीर्वाद प्राप्त आहे. तुझे पूर्वज आणि परमभक्त सायदेवाचे चरित्र पठण वा श्रवण केल्याने भक्तांच्या इच्छित सर्व मनोकामना पूर्ण होतील, असे सरस्वती गंगाधर यांना दृष्टांत वचन सद्गुरूंनी दिले, म्हणून या अध्यायाला जनमानता मानसात विशेष महत्त्व प्राप्त झाले. हा सद्गुरू श्री नरसिंह सरस्वती यांचा आशीर्वादच म्हणला म्हणावा लागेल. गुरुचरित्र चौदाव्या अध्यायाचे फायदे. गुरुचरित्राचे एकूण एक्कावन्न अध्याय असून यात सरस्वती गंगाधर यांनी दत्ता दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या जीवन लीला आणि शिकवणीचे विस्तृत वर्णन केले आहे. तसेच भक्तांना श्री गुरूंचे आलेले वेगवेगळे चमत्कारिक अनुभव ही आपल्याला वाचायला मिळतात. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या नित्यपठणाचे विशेष असे महत्त्व आहे, ज्यामुळे जीवनातील संकटाचा नाश होऊन सद्गुरू कृपेने आपण जीवनाच्या या महासागरातून सहज विहार करू शकतो.
आणि त्याचा आनंद घेऊ शकतो. गुरु आशीर्वादाने चौदाव्या अध्यायातील प्रत्येक ओळीला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे, ज्यामुळे चौदाव्या अध्यायाच्या नित्यपठणाने अनेक प्रकारे गुरुकृपा आपल्यावर होते. या अध्यायाची सुरुवात सद्गुरू दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या दिव्य स्वरूप वर्णनाने होते. ते स्वरूप खरंच मानवीय अक आकलनाच्या पलीकडे असून अमर्यादित आणि अनंत आहे. ते पठण किंवा श्रवण करताना सद्गुरूच्या स्वरूपावर लागलेले ध्यान आपल्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून मोक्षपदास घेऊन जाते. त्यासोबतच श्री गुरु नरसिंह सरस्वती विविध पूजविधीचे वर्णन श्रवण आणि पठण करणाऱ्या व्यक्तीला भौतिक समृद्धी आणि उत्तुंग यशाची प्राप्ती करून देते. ज्याप्रमाणे श्री गुरूंनी सायदेवावर वरदहस्त ठेवून त्यांच्या संकटांना निवारले, तेच फलप्राप फलप्राप्ती श्री गुरूंनीही कथा श्रवण आणि पठण करणाऱ्यांना देऊन त्यांचे इच्छित सर्व कार्य पूर्ण करण्याचे वचन दिले. आपण जेव्हा यांच्या भक्तिमय अवस्थेत श्री गुरूंना पूर्ण शरण जाऊन श्री गुरुचरित्राचे श्रवण अथवा पठण करतो, तेव्हा नक्कीच आपली आत्मगलती दूर होऊन आत्मज्ञानाची प्राप्ती होते आणि श्री गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपण येणाऱ्या अडथळ्यावर मात करू शकतो आणि व्यवसाय, शिक्षण आणि वैयक्तिकता संबंधासह जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये यश मिळवू शकतो. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या नित्यपठणाचे फायदे. जीवन जगताना आणि जीवनातील ध्येय गाठताना आपल्याला बरेचदा संकटाचा सामना करावा लागतो. आयुष्यात आपण आर्थिक, मानसिक, भौतिक, सामाजिक, बौद्धिक दुःखाला सामोरे जात असतो. संकटातून दुःख दुःखातून बाहेर याचा मार्ग सापडतो सापडत नाही. नैराश्याने ग्रस्त होऊन आपण स्व स्वतःला विनाशाकडे घेऊन जातो. अशा वेळेस श्री गुरूंची आस आस धरावी. ज्याप्रमाणे सायदेव गु गुरुस्मरणाने मृत्यूच्या संकटातून बाहेर आला, त्याच रीतीने आपणही आपल्या जीवनातील दुःखातून बाहेर येऊ शकतो आणि आपल्याला मार्ग मिळू शकतो. श्री गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे पठण केल्याने काय फलप्राप्ती होते, श्री गुरूंची आपल्यावर कशी कृपा होते हे आपण बघूया. शत्रुभयापासून संरक्षण. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्यपठण केल्याने शत्रुभय उरत नाही. आपल्या शत्रूपासून आपल्याला धोका असेल तर गुरुकृपेने नक्कीच आपले शत्रू आपल्याला हानी पोहोचवू शकणार नाहीत. नकारात्मक विचारापासून मुक्तता. आपल्या नकारात्मक विचारामुळे आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण होतात. जर आपण नित्य चौदावा अध्याय पठण करत असू तर नक्कीच अशा नकारात्मक विचारातून सुटका होऊन सकारात्मक विचाराशी जोडल्या जाऊ शकतात. प्रेम आणि नातेसंबंधामध्ये यश. जर आपल्याला नातेसंबंधात कटुता असेल किंवा प्रेम प्रकरणात यश येत नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील चौदावा अध्यायाचा नित्यपठणाने आपल्या नातेसंबंधात मधुरता येऊ येऊ शकते. आपल्याला सौख्याची आणि आनंदाची प्राप्ती होईल. व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती. आपल्या व्यवसायात आणि नोकरीत अडचणी येत असतील, नोकरी लागत नसेल तर चौदाव्या अध्यायाचे नित्यपठण अवश्य करावे. कायदेशीर विवा विवादापासून संरक्षण. जर आपण कोर्ट कचेरीतील विवादामध्ये गुरफटून गेले असाल आणि मानसिक व्या व्यवसायातून जात असाल तर गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायासोबतच नित्यश्री गुरुचे स्मरण लवकर यश देईल. ग्रहांच्या प्रभावापासून संरक्षण. आपण जर ग्रहाच्या दृष्टचक्रात अडकलेले असाल आणि ग्रहस्थिती जर खराब असेल आणि आपल्या कुंडलीत अशुभ फळ देणारे असेल त्यांनी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्यपठण करावा. तणावातून मुक्तता. आपण तणावग्रस्त असाल, कोणत्या काळजीने आपल्याला पोखरून काढलेले असेल तर अशा स्थितीत मधून बाहेर येण्यासाठी आपण नित्य गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाचे वाचन केले पाहिजे. विवाहयोग्य येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचावा का? आपण जर विवाह जुळून येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचत असाल तर असे करू नये. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या वाचनाने आपणास फळ मिळणार नाही आणि आपल्या हाती निराशाच येईल आणि आपण मग गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाबद्दल आपले मत बनवाल. म्हणून आपल्याला सांगू इच्छितो, गुरुचरित्राचा चौदावा अध्यायामुळे विवाह योग जुळून येत नाही, कारण हा ग्रंथ वैराग्य स्वरूप आहे. संसारिक बंधनातून मुक्त करणारा असा पाचवा वेद आहे.